नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता चालू आहे कामाहून. आज लय उशीर झाला बा कामाहून, लय जीव दमला आज मरणाचा, नको नको झाली, अंग बी लय दुखायला लागले. काय गाडी लावायची मला अजून तिकडं, तिकडंच कामाहून येता येता तिकडंच हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो जरा. काय म्हणलं आता आपलं बसावा खुर्चीवर जरा निवांत, जर्किंग घालतो जरा अंगात जरा थोडं, कसं आहे गार थंड वार सुटलंय ना जरा. गाडी लावतो आधी मग बोलू बाबा न बहिण. कसं आहे मला कसं आहे चालता सगळं येई ना एवढं, ही पाठाणन ही न ती सगळं दुखायला लागलंय. पण आता काय जाऊन दे बाबा न बहिण, काय कोणाला सांगून उपयोग आहे का? आपलं काय जरी अंग फिंग दुखलं कुठं पाठाण दुखतंय, मला खाली सगळं वागताय ना एवढं जबरदस्त माझं दुखायला लागलंय. पण आता काय करायचं मग त्याला, आता दुखत असल्यावर आहे का नाही, कोणाला सांगायचं काय करायचं. चला जाऊ द्या, गाडी लावल्यानंतर तर बोलू आपण. गार लागलं, गार लागतोय म्हणून जरा जर्किंग घातलं डोक्याला जरा. अरे काय बाबा खुर्ची बी नीट. काय झालं माहिती का, कामावून येता येता गावात आलो, गावात थांबलो आणि जोरदार म्हणला चला दाजी जेवाय, कार्यक्रम होता जरा. हे म्हणलं दाजीचं बागलंच आज, आज काय टेन्शनच नाही म्हणलं. दाबून आणलं बाबा बहिण, काय करता मग आता. ती भावाची गाडी होती ना, लावली होती इथं, त्यांनी गेला घेऊन त्यो. दाबून आणलं, दाबून पोटभर जेवलो. अहो दोन दिवस झाला भावानं बहिण नीट अनपाणी नाही. दोन दिवस कसं, दोन तीन दिवस झालं पोटाला अनपाणी नाही नीट नाटकं. हा पण आता कसं आहे आपलं काम अहो गेलं म्हणजे तुम्हाला आता माहिती आहे, कालच मी म्हणलं आपलं फरसाण कुठं बिस्किट पुढं ह्याच्यावर दोन तीन दिवस झालं दिवस काढायचं चाललेले. काय का ना भावानं बहिण विचार नाही करायचा, पण म्हणलं शरण नाही जायचं बायकोला. हा आपण त्यातला माणूस नाही भावानं बहिण, शरण जाण्याचा जोगा नाही. हा आपण शरण जात नाही कोणाला. एकदा उंबरा नाही चढायचा म्हणलं ना तर चढत नाही आपण अजिबात, कारण दाजीचा निर्णय म्हणजे परफेक्टच असतोय. गणपतीमुळं आवाज येतोय का तुम्हाला? चौकट गणपती बसल्या जिथे आपापल्या पद्धतीने गणपती बसवता येईल.
पोटभर जेवलो आणि बसलो. आता सकाळीच काय झालं माहिती का, सकाळी जाताना आता काय का असाना पण आता आपल्या आईला दयामाया आली. दोन तीन दिवस झाला आपला बाहेरच खातोय. आता त्या दिवशी मी काय मागत पोरींबरोबर बोललो तर म्हणले बाबा तुपला तूच खा आणि तिकडंच जा, म्हणून आपण गेलो नाही परत. सकाळी मला आई म्हणत होती, आपली आई, जेवला का बाबा, नाही तर ये इकडं दोन घास खा, दोन घास खा, काय एवढा विचार करतोय, नका का बोलू ना तिकडे घरात तुला जेवायला, नको जाऊ तिकडं, माझ्याकडे ये. आता किती केलं तरी आई बापाला लेकरू प्यार असतं, आहे का नाही? भलं ते नेहमी म्हणतो काम धंदा नका करणा, काय का नका करणा, पण आई बापाला लेकरू प्यार असतं की आता आपल्या आपल्या आई बापाला तरी बघतोय का की आपलं लेकरू बा बाहेर इकडे तिकडे हिंडतंय, बाहेर काय खातंय काय नाही, खाल्लंय का नाही, कामाला गेला, जेवलाय का नाही दुपारचा, संध्याकाळचा जेवला का नाही, सकाळचा काय पोटाला काय खाऊन गेलाय का नाही, का तसाच उपाशी गेलाय, काळजी राहते हो. आता मला रोज बघत येत जाता येता. आता इथं काय आपली सोय नाही अजून, काय आपण आणलं नाही, भांडी नाही, कुंडी नाही, कुठं काहीच नाही. सकाळची पारी उठायचं आपलं. आता दोन दिवस झालं डोक्यावर आंघोळ करतोय जरा मी, तेव्हा बरं आहे बाबा ना बहिणो. याला कसं आहे आपण चिकट टेप लावतो तिथं, पाणी फिनी जावा नाही म्हणून. आणि दोन दिवस झालं डोक्यावर आंघोळ करतोय, आपला साबण फेबण लावून आईकडूनच आपला साबण आणायचा, कपडे तिकडूनच, हा आपला कपड्याचा साबण बी तिकडून आणायचा, आपले कपडे बिपडे धुवायची, झालं काम आपलं. कसं आहे सकाळ आता काय होतं गावात आता हाय चहाची टपरी, गावात गेलं की आपलं सकाळ सकाळ तिथं चहा मारायचा, एक एखादा बिस्किट पुडा खायचा आणि तिथून पुढं आपलं काम ढळायचं. आता काय होतं की सकाळच्या बारी दाजीला सवय आहे, सकाळच्या बारी काहीतरी नाश्त्याला खायची, परत दुपारचं काहीतरी खायचं, परत संध्याकाळी काहीतरी खायचं. पण आता ह्या दोन तीन दिवसात जरा दाजीची तब्येत जरा चांगलीच खराकली, त्यात ही टाक म्हणजे जरा अनुसार नाही राहिला अजिबात, जरा कामात बी जरा फरक पडला दाजीला, म्हणजे कामाला जरा फरक पडणारच ना राव. आता पोटाला जर पोटभर अन्न पाणी असलं तर माणूस काम करतोय पटापटा, आणि जर नसलं तर मग काय करायचं? हा नाही ना मग तसं भावानं बहिणीनं कसं आहे, मी मला म्हणले नाही तुझं सोयीला लाग लागत आई वडील आपले तोपर्यंत ये आपला, जाऊ दे मरू दे म्हणले ती ही शेड बी तिकडंच मरू दे तिकडं, काय त्या शेडचा शेरला शेडला धरून बसला, माझं शेड आणि माझं शेड काय नाही माझं येत, काय कोणाच्या संग नाही येत, बरोबर आहे ते बी.
मी किती जरी म्हणलं की मी निमा खर्च केलाय आणि माझं शेळी काय माणसाचे संघ नाही येत भावानं बहिणीनो, काहीच नाही संघ येत. त्याच्यामुळं म्हणले आपलं ये. आता काय झालंय, दाजी आपला खोडमोडी घालून तसाच पडतोय. आईने आपली गोधाड एक अंगावर एक दिली रग इथं चटई दिलेली आहे आणि आपलं तीच आपलं खोरमोडी घालून पण आपला शेडमध्ये मच्छर त्याच्यात वायला चावते चना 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 रातभर लाईट नसल्यामुळं काय आता मस्त वाटतंय लाईट फीट जोडावं, पण काय आता आपल्याकडं भावानं बहिणो त्याला कसं आहे बघू नंतर म्हणलं. आता कसं आहे आपलं जसं जसं आपल्याकडं पैसं पाणी येत्यान तसं तसं आपलं रांकेला लागत नाही. आता कसं आहे लगेच लगेच काय कुठं रांकेला लागत नाही ना, टाईम लागतोच त्याला जरा थोडं. दाजीला आता कसं आहे सध्याच्याला स्वतःचं सगळं काम करतोय, स्वतः जातोय काम करतोय, जरा रांकेला लागायला जरा थोडा वेळच लागणार आहे ना दाजीला. हां, लगेच लगेच कुठं रांकेला लागणार आहे का आपलं, हळूहळू लागेलच. आणि दाजी एक दिवस तुम्हाला चांगलं चांगल्या पद्धतीने दाजीकडे पैसा पाणी असेल, दाजीची ही कॉलर आहे ना कॉलर टाईट असेल एक दिवस. हां, स्वतःच्या हिमतीव करायचं खायचं. काय त्या बायकोच्याच नाकात मोती बावलाय तवा सारखं तिच्या मागं लागायचं, तिच्याच पाया पडायचं, तिच्याच उंबऱ्यात जायचं सारखं, चार दिवसाला ना आठ दिवसाला सारखं नाही बोललं तरी आपणच जायचं बामट्यावनी तिथं बसायचं, जायचं घरात घुसायचं. हां, आहे का नाही भावानं बहिणी? कशाला म्हणलं आपल्याला. त्याच्यामुळं आपण आहे ना सरळ सरळ आपलं एक नाम ते शेवट, कोणाला म्हणाय नको, बोलाय नको, काहीच नको, अजिबात नाही. काय म्हणायचं, काय गरज आहे, काय आपल्याला बोलायचं काय गरज आहे, काहीच नाही ना. म्हणून भावानं बहिणीनं आपण विचार केला बघ आई बापा आपले आई वडील म्हणले तुझं जोपर्यंत रांकीला लागत नाही इकडं तोपर्यंत आपलं इकडे येऊन राहा. आपलं आपलं इथं आता शेड लावलेलं आहे, थंडी गारठा गोरठा आहे का नाही. कसं आहे आता इकडं जर आला तर आपलं सकाळच्या पारी कामाला जाताना चहा पी पिऊन जाशील. जरी मला सकाळ काय मला करता नाही आलं स्वयंपाक पाणी कुठं काही, तर बुवा संध्याकाळचं शिळं पाका काहीतरी बुवा पोटाला घासभर खाऊन जाशील ना सकाळच्या पारी. पोटाला घासभर खाल्लं म्हणजे मग काम होतं दुपारपर्यंत का व्हायना, पण दम निघतोच ना बारा एक वाजेपर्यंत म्हणा. हा अरे बाबा मग दुपारचा दुपारचा जरी मी म्हणतो आला तर आला तर करून ठेवीन एखादी भाकर, नाही आला तर खा तुझ्या पद्धतीने तिकडं काय खायचं ती, आहे का नाही. पण कसं असतं भावानं बहिणीनो, आईची मायाला इडी असते, त्याच्यामुळं आहे ना. आता मसलंय मला, आता मी एक विचार केला की म्हणलं मसलंय आता आपल्याला आई बापा आपल्याला आधार देत्यान, पण काय आता आपण एकदा तिथून आलोत आता दाजीला जाऊशी वाटा ना तिकडं मला. काय म्हणलं आपण जरी तिथं राहिलो चार दिवस तरी अचानकच म्हणायचे जा बाबा तिकडं, नाही जमत मला, आम्हाला इथं मला नाही जमत का का म्हणजे अनपाणी करायला मला त्रास होतो. कशाला द्यायचा त्रास म्हणजे मग आपण तरी म्हणजे मी मला मला बी जाऊशी वाटाणा ना. मग ती जर म्हणले की जा बाबा तू, मग ती बी मला बी ऐकूशी नाही वाटायचं. मग आता मग मी बी विचार केलता नाही जायचं म्हणलं मला काय काय हो माझं इकडं आता, पण आपल्याला जायचं नाही. पण आता तुम्ही म्हणता दाजी काय उपाशी मरण्यापेक्षा जा आपलं तिकडं खतान तुकडा पाणी जरा कामधंदा होईन, ही होईन ती होईन, हा कशाला जीवाची हालहाल करता. पण नाही बाबा ना बहीण, आपल्याला आईबाबाकडं नाही जायचं आणि बायकोकडं नाही जायचं आणि कुणाकडंच नाही जायचं. मला माझं कसं आहे, माझं स्वतःचं माझं स्वतःच राहायचं आहे, मला सेपरेट राहायचं. हां, का आपल्याला कोणाला बो म्हणजे कुणी आपल्याला बोलणं नाही घ्यायचं आपल्याला कोणाचं. हां, असं आहे दाजीचं. बरं चला जाऊ द्या भावानं बहिणींनो, कसं आहे आता मी काही जास्त बोलत नाही. आपल्याला कसं आहे, आपल्याला सवड होईन तशीच आपण व्हिडिओ टाकणार संध्याकाळचा. आपल्याला तर दिवसभर कसं आहे, सकाळच्या पारी लवकर कामाला जावं लागतं ना. सकाळच्या पारी म्हणजे सहा सात वाजता तर मला सगळं म्हणजे जावं लागतंय कामावर. काम बी म्हणजे उरकलं पाहिजे ना. आता सा दाजी कसं आहे उगत्या कामात आहे, रोजाने नाही. आता रोजाने बी गेला असता पण बाहेर गावी कामं. आता आपल्याला तिकडं काय पोरांबरोबर कामाला जायचं म्हणते, नाव ठेवते ना दाजीला, काय दाजीराव डबा नाही फिबा नाही जेवण नाही काय नाही आणि उपाशीच. हा, मग त्याच्यापेक्षा आपली उगती कामं आपले कुठं बी आपल्या मनावरची कामं आली ना ती कामं जे जोपर्यंत करायचं तोपर्यंत करायचं. आला गावात बसला आपला काहीतरी घेऊन खाल्लं, गेला परत गावा कामावर, तिथं केलं काम. असं काम असतात उगती कामं, मनावरची कामं. बरं चला भावानं बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना मग.